शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो कोणी तो पिईल ना गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असं म्हणणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान घडवण्यामध्ये, अण्णाभाऊ साठेंचं शिक्षणामध्ये, सावित्री, अरे एक वेळ माझ्या बापाचं नाव मी बदलेन, परंतु विद्यालयाला दिलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव कदापि बदलणार नाही, असं म्हणणारे कर्म. प्रभू श्रीरामांचा रामसेतू बांधायचं काम चालू होतं. उभी अख्खी वानर सेना प्रभू श्रीरामांच्या सीतेला वापस आणण्यासाठी त्या महासागरामध्ये रामसेतू बांधण्याचं काम करत होती. प्रभू श्रीरामांना वाटलं की पत्नी माझी उभी एवढी वानर सेना माझ्यासाठी कार्य करते, मग एक खारीचा वाटा म्हणून का होईना मी सुद्धा यांची मदत केली पाहिजे, म्हणून खाली पडलेले एक दगड त्याच्या हातामध्ये उचलतात आणि त्या दगडावर स्वतःच्या हस्ताक्षरानं श्रीराम हे अक्षर कोरतात आणि स्वतःच्या स्पर्शानं तो दगड पाण्यामध्ये फेकतात. आश्चर्याची गोष्ट अशी, तो दगड पाण्यामध्ये पडता क्षणी बुडला जातो. आणि प्रभू श्रीरामांना आश्चर्याचा धक्का बसावा, त्यांनी लक्ष्मणाला विचारावं की लक्ष्मणा, अरे हनुमानानं डोंगरा एवढा पाषाण असणारा दगड त्याच्यावर माझं नाव लिहिलं, तो पाण्यामध्ये टाकला, तो बुडला नाही, पण मी मुठीमध्ये बसणारा दगड त्याच्यावर माझं नाव टाकलं, तो पाण्यामध्ये टाकला, तो बुडला, असं का होतंय लक्ष्मणा? आणि लक्ष्मण सांगू लागला, प्रभू ज्या दगडानं तुमचा त्याग केला, ज्या दगडानं तुम्हाला पोरखेपण केलं, जो दगड तुमच्यापासून लांब गेला तो बुडाल्याखेरीज राहणार आहे का? आणि अगदी त्याच याप्रमाणे या देशाच्या मातीमध्ये घडलेले महापुरुष, त्यांना वगळून या देशाचं अस्तित्व सांगणं आणि या देशाला वगळून त्या महापुरुषांचं अस्तित्व सांगणं, या दोन गोष्टी तेव्हाच साध्य होतील जेव्हा जेव्हा या दोन्ही गोष्टीमधले दोन्ही मुद्दे अस्तित्वात असतील. तत्कालीन काळातील तमाम महापुरुषांनी या देशासाठी, या मातीसाठी स्वतःचं योगदान दिलं. देश म्हणजे आम्ही, माती म्हणजे आम्ही. आणि प्रत्यक्षरित्या आपल्याला कळून येतं की देशासाठी असू द्या किंवा मातीसाठी असू द्या, महापुरुषांनी हे प्रत्यक्षरित्या आपल्या आयुष्यामध्ये योगदान दिलेलं असतं. सातारचे रयत शिक्षण संस्थेचे गौरव पाटील त्यांच्या विद्यालयाला रयत शिक्षण संस्थेद्वारे स्थापन केलेल्या विद्यालयाला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव देतात. ते विद्यालय बांधून पूर्ण व्हायचं असतं, त्याच्यासाठी पैशाची गरज असते. ते एका पुढाऱ्याकडे जातात आणि त्याला पैशाची मागणी करतात. पुढारी म्हणतो, अण्णासाहेब मी तुम्हाला मदत करायला तयार आहे, परंतु माझी एक अट आहे, या विद्यालयाला माझ्या वडिलांचं नाव द्यावं लागेल. तळपायाची आग जणू काय त्यांची मस्तकाला जावी. अरे एक वेळ माझ्या बापाचं नाव मी बदलेन, परंतु विद्यालयाला दिलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव कदापि बदलणार नाही, असं म्हणणारे कर्मवीर भाऊराव पाटील. मला सांगा, त्यांच्या आयुष्यामध्ये त्या महापुरुषाचं किती योगदान असेल हे आम्हाला कळून येतं. जेव्हा केव्हा आज आपण भाषणाला उभे राहतो, जेव्हा केव्हा आपण आज वक्तृत्वाला उभे राहतो, जेव्हा केव्हा एखादा वक्ता व्याख्यान करत असतो ना, तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांचे जेव्हा नाव उच्चारतात ना, तेव्हा आपसूक आपल्या हातामधून टाळी वाजते. छत्रपती शिवाजी महाराज की म्हटलं की आमच्या तोंडावर आपसूक जय निघतं. मला सांगा, आपल्या धमन्यांमध्ये, आपल्या रक्तांमध्ये जणू काय त्या भाग्यविधातीनं त्या महापुरुषांचं रक्त आमच्या धमन्यांमध्ये सळसळत आहे की काय असं वाटू लागतं. जन्मलेल्या निरागस बाळाच्या बाळावर जणू काय जन्मताच भाग्यविधाती महापुरुषांची नावं आमच्या कोरती की काय असं आम्हाला वाटू लागतं. अरे, ज्या महापुरुषांनी माणसाच्या जन्माला येऊन दैवत्व प्राप्त केलं त्या महापुरुषांचं योगदान आपल्या आयुष्यामध्ये किती आहे आपल्याला कळून चुकतं. छत्रपती शिवाजी महाराजांचं राजकारणात, छत्रपती शिवाजी महाराजांचं नीतिमत्ता, शिवाजी महाराजांचं नियोजन कौशल्य, जिजाऊंचं संस्कारामध्ये, झाशीच्या राणीचं पराक्रमामध्ये, तारा राणीचं शौर्यामध्ये, बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान घडवण्यामध्ये, अण्णाभाऊ साठेंचं शिक्षणामध्ये, सावित्रीबाई फुलेंचं स्त्री शिक्षणामध्ये, फातिमा शेखांचं वैद्यकीय क्षेत्रामध्ये असलेले योगदान, स्वामी विवेकानंदांचं युवकांना घडवण्यामध्ये असलेलं योगदान आणि या तमाम महापुरुषांचं आपापल्या क्षेत्रामध्ये असलेलं कार्यकर्तृत्व आणि त्यांचं योगदान आम्हाला शिकवून जातं की त्या महापुरुषांनी तेव्हा स्वतःच्या कर्तृत्वाच्या जोरावर, कार्यकर्तृत्वाच्या जोरावर जे योगदान या मातीमध्ये दिलं ते योगदान आपल्यासाठी होतं. आणि कदाचित त्या योगदानाची परतफेड आपण करू शकत नसू, त्या योगदानाची, त्यांच्या उपकारांची परतफेड आपण करू शकत नसू, परंतु त्यांनी केलेले आपल्यावर उपकार, त्यांनी दिलेलं आपल्या मातीसाठी योगदान याची जाणीव तरी किमान आपण बाळगली पाहिजे. इस कदर वाकिफ है मेरी कलम मेरे जज्बातों से, अगर इश्क भी लिखने जाऊं तो इन्कलाब लिखा जाता है, असं म्हणणारे भगतसिंग. आणि शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो कोणी तो पिईल ना गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असं म्हणणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि तुमच्या तरुणाईच्या ओठावरचं गीत मला सांगा, तुमच्या देशाचं भविष्य मी तुम्हाला सांगतो, असं म्हणणारे स्वामी विवेकानंद आणि तत्कालीन काळातील समग्र महापुरुष आपापल्या विचाराच्या माध्यमातून, त्यांच्या आत्मविश्वास, त्यांच्या पुस्तकांच्या माध्यमातून आज आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये योगदान देतात आणि त्या योगदानाची जाणीव आपल्याला कुठेतरी व्हायला पाहिजे. मला वाटतं तेव्हा खऱ्या अर्थानं या मातीमध्ये महापुरुषांचा विचार रुजला, आपल्या डोक्यामध्ये महापुरुषांचे विचार मुरले, हे सिद्ध होईल, हे साध्य होईल. आणि तुका म्हणे एक मरणाची सरे उत्तम चिवरे कीर्ती माये, अशा उक्तीप्रमाणे त्या महापुरुषांची कीर्ती अशीच पुढे दिवंगत राहील आणि आपलीच पिढी नव्हे तर येणारी पिढी सुद्धा घडेल. मला वाटतं त्यांच्या विचारांची, त्यांच्या चारित्र्याची जाणीव आपण ठेवली पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं जेव्हा केव्हा महापुरुषांच्या विचारांची जाणीव, महापुरुषांच्या चारित्र्याची जाणीव आपण ठेवू ना, नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल घडतात. मला वाटतं ते बदल घडले पाहिजेत. मनपूर्वक धन्यवाद.